श्रीराम समर्थ. भक्ती म्हणजे आनंदाचा अखंड अनुभव. भक्ती म्हणजे अखंड आनंद. सवयीचा आनंद म्हणजे भक्ती नव्हे. साधनही रामच आहे आणि साध्यही रामच आहे. राम विषय होणे हे साधन आहे आणि राम निर्विषय होणे हे साध्य आहे. सगुण राम हे साधन आहे, निर्गुण राम हे साध्य आहे. सर्वाठाई पांडुरंग पाहता येत नाही, म्हणून मूर्तीत पाहावा लागतो. भगवंत व संत सांगतील त्यावर हुकूम वागणे ही भक्ती. भक्तीत संशय हा भातातील खड्यासारखा आहे. संपूर्ण शरणागती हवी. खरी भक्ती निसंशय असते. त्यात त्याग, वासना, विषय सोडणे असे आहे. गुरुसाठी जो विषय वासना सोडतो तो गुरुरूपच होतो. संत साधू कळण्याकरिता आपण स्वतः संत व्हावे लागते. माणसांवर प्रेम केल्याखेरीज खरे सुख प्राप्त होत नाही. भक्ताने सर्वांवर प्रेम करावे, दुसऱ्याचे दुःख जाणावे. माणसे अनुभवाने शहाणी होत नाहीत, हे सर्वात मोठे दुर्दैव. माणसे ज्ञान असून संकुचित वृत्तीने वागतात. अनुभवाने शहाणे होणे म्हणजे अध्यात्म जगणे. आपले एखादे तत्व चुकीचे असेल तर ते सोडून द्यावे. प्रतिष्ठेचा प्रश्न करणे हे दुःखाचे कारण आहे व अहंकार साधे साधे प्रश्न प्रतिष्ठेचे करतो. म्हणून सत्पुरुषांचा उपदेश गोडीने स्वीकारावा, दुःखाने स्वीकारू नये. भक्ती अनुभव सिद्ध हवी. दुःखदायक वाटली तर हिताची आहे, म्हणून ऐकणे ही खरी भक्ती. जो व्यापक होतो, सर्वांवर प्रेम करतो, त्याला भक्तीचा अखंड आनंद अनुभवता येतो. यासाठी सत्पुरुषावर दृढ श्रद्धा हवी. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.